माझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा दोस्ती हम हि अरे दोस्त दोस्त नारहा प्यार प्यार नारहा किसी साडेचार तास झाली आणि चार दिवसापूर्वी झाली म्हणजे आता काय लपून बिकून भेटलेत असं काय म्हणणं आपल्याला योग्य वाटणार नाही मला तरी योग्य वाटणार नाही की ते लपून भेटले म्हणून भेटले आता काय साडेचार तास भेटले असतील आता खर तर म्हणजे यांच्याकडनं मानवी स्वभाव जो असतो ह्युमन सायकोलॉजीचा अभ्यास करायला पाहिजे की डिसेंबर पासून आतापर्यंत धस हे धनंजय वरती तोफाडा होते पण अचानक म्हणतात मी राजीनामा मागितला असू शकेल बाबा आम्ही चुकीचं ऐकलं असेल टीव्हीवर चुकीचं दाखवलं असेल पण हे सगळं प्रकरण उघड उघडकीस कसं आलं तर बावनकुळे सांगितलं की हे दोघं भेटले आणि मी होतो आणि साडेचार तास भेटले तर साडेचार तास हे का भेटले असेल त्याचं काय उत्तर कोणाकडे आहे का नाही आणि सध्याच्या मी काय वाकणं फरक बस दिसतोय धस् अतिशय क्षमाशील झाले संत परंपरेवर चालले की कि कोणीही कितीही गुन्हा केला असेल त्याला माफ करून टाका त्यांनी संतोष सूर्यवंशीच्या आईला सल्ला दिला की कोणी मारला असेल तर त्यांना माफ करून टाका तसं त्यांनी आज धनंजय मुंडेंना माफ करून टाकलं चार दिवसापूर्वी ते बातमी त्यांनी आधी सांगितलं असतं तर बरं झालं असतं विश्वासार्हतेचा प्रश्न असतो चार दिवसानंतर जेव्हा बातमी येते की रोग भेटले तेव्हा लोक संशयाने बघायला सुरुवात करतात एवढ्या प्रामाणिकपणाने हा माणूस लढत होता सुरेश धस अचानक युतीन का मारलाय काही कळायला मार्ग नाही पण मला एक सहज म्हणून आठवलं की साडेचार तासामध्ये धस आणि धनंजय मुंडे यांनी काय केलं गाणं आठवलं दोघांनी गळ्यात गळ्यात घातलेच असतील गंगा तर साडेचार तास भेटले एकमेकांना गाणं म्हणाले असेल तुझ्या गळा माझ्या गळा गुम्फु मो त्यांच्या माळा झालं तो म्हणजे मत त्यांच्या माळ्या मोठ्या गळा झालं म्हणते मला महाराष्ट्राने तीन महिने दोन महिने जे बघितलं तर महाराष्ट्राने विसरून जायचो जायचं की आमच्यात काय झालंच नाही असं बोलायला नको झाले ज्या बावनकुळ्यांनी हे स्पष्टीकरण दिलेलं आहे त्याच बावनकुळे दोघांमध्ये डिग्रेम करायचा प्रयत्न केला अशी देखील चर्चा आहे आपल्याला काय करायचंय एखादा विषय हातात घेतल्यानंतर तो तडीच नेणं हा स्वभाव गुण असतो तो मध्येच सोडून देणं दुर्गुन असतो मला त्याच्या काही बोलायचं नाही दोघं भेटले दोघं मित्रच होते बीडच्या राजकारणामध्ये दोघांचं सक्यच होत आता का माननी अजितदासा म्हणतात अजिबात राजीनामा घेणार नाही अजून असं काय वाटत अग्रिकल्चरचा घोटाळा बाहेर आला हार्वेस्टरचा घोटाळा बाहेर आला दहा रुपयाची वस्तू पन्नास रुपयाला घेतल्याचे घोटाळा बाहेर आला माननीय एकनाथ शिंदेवर टाकून मोकळे झाले की माहिती काय ते तर मुख्यमंत्र्यांनाच माहिती होतं एकनाथ शिंदेचा काही संबंध नाही तरी एकनाथ शिंदेना उडून घेतलं त्या प्रकरणात काय तो आणि का त्याच्यात दादा आज म्हणाले राजीनामा वगैरे काय घेणार नाही कोण आम्हाला माहितीच मी राजीनामा घेणार तुम्हाला सांगतोय कोण राजीनामा घ्यायला राजीनामा घ्यायचा असेल तर माननीय मुख्यमंत्री येतील आणि आमच्या विरोधी पक्षाचा आज ठाम भूमिका आहे की आम्ही राजीनाम्यावर ठामच आहोत म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना बसवणार तुम्ही त्या कृषी खात्यात भ्रष्टाचार करणार तुम्ही हार्वेस्टरमध्ये वाल्मिक करार तुमचे पैसे जमा करणार तुमच्या बंगल्यामध्ये मिटिंग होणार तो वाल्मिक करार म्हणणार तो माझा माणूस आणि तो तिथे मर्डर करणार तुमच्या इलेक्शनच्या वेळेस कैलास फड नावाचा माणूस पूर्ण भूत कॅप्चर करतो त्याच्यावरती गुन्हा नोंदवला जातो तो तुमचा खास माणूस तुमचा स्टेटस ठेवतो तुमच्याबद्दल चांगलं बोलतो पोलीस त्याचं नावही घेत नाही गुन्ह्यामध्ये यंत्रणा तुमच्या ताब्यात आहे आणि यंत्रणा तुमच्या ताब्यात आहे म्हणून आम्ही सांगतो की तुमचा राजीनामा घ्यायला रा पाहिजे धनंजय दे मुंडे यांचा राजीनामा घ्यावा मी असं कधीच म्हटलो नाही तो आमच्या पक्षाचा प्रश्न नाही आम्ही बहिले पाहिजे आम्हाला कमी ऐकूतो त्यांचा दोष नाही आम्हाला कमी ऐकूत महाराष्ट्राच्या लोकांना सध्या ह्याचा दोष कानामध्ये दोष निर्माण झाला काहीतरी एक नवीन हे आले हवेत बदल झाले त्यामुळे कानामध्ये कमी ऐकूत लोकांना साडेचार तास ही बैठक चालली म्हटल्याला गाणी म्हटली असेल दोघांनी दोस्ती अरे इतके गाणे दोस्तीवरती मग पाहिजे असं पण म्हणाले ते दोस्त दोस्त रहा प्यार, प्यार म्हणाले असते हम किसी सर पण चार दिवसापूर्वी झालेली भेट आज व्हॅलेंटाईन डे दिवशी बाहेर पडलेली साडेचार तास मध्ये प्रेम प्रेम व्हॅलेंटाईनच्या दिवशी बाहेर पडलं ना आधी आधी रोज डे असतो मग हादळी असतो मग डे असतो व्हॅलेंटाईन डे असतो मग ते कधी रोज डेच्या दिवशी भेटले असतील पुष्पगुच्छ वगैरे घेऊन आज व्हॅलेंटाईन डे ला बाहेर आलं महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका